देशमुख विद्यालयात पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची लेझिम पथक पारंपरिक वाद्यासह थाटात सांगता. थोरगव्हाण येथील देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे शालेय परंपरेनुसार गणेश चतुर्थी रोजी पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेशाची स्थापना करण्यात आली होती. विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी सवाद्य ढोल, रेकॉर्डच्या तालावर व पारंपरिक वेशभूषेत तब्बल तीस मुलींचे लेझिम पथक सादर करण्यात आले. योगिता झोपे व महेश्वरी झोपे यांनी अल्पावधीतच या पथकाची तयारी करून घेतली. लेझिम पथकाच्या तालावर बाप्पाचे विसर्जन गीत सादर करण्यात आले. लेझिम पथक नेतृत्व क्रीडा शिक्षक जय चौधरी यांनी केले. या उपक्रमाचे समस्त गावकरी, गणेशभक्त, माता भगिनी तसेच माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी भरभरून कौतुक केले. या शालेय उपक्रमाचे मुख्याध्यापक डी के पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक समितीने नियोजन केले होते. ज्येष्ठ शिक्षक टी पी घुले, कलाशिक्षक एस बी सपकाळे व प्रसिद्धी प्रमुख वाय जे कुरकुरे यांनी मिरवणुकीत सक्रिय भूमिका बजावली. यावेळी के एम पाटील यांनी रेकॉर्ड व साऊंड सिस्टीमची तांत्रिक बाजू सांभाळली. मुलींच्या पारंपरिक वेशभूषा फेट्यांसाठी गावच्या सरपंच रेखाताई शालिक तायडे व शाळेचे माजी विद्यार्थी उपसरपंच नितीन काशीनाथ चौधरी यांनी आर्थिक सहकार्य केले. प्रसंगी लेझिम पथक मुलींचा आनंद द्विगुणित झाला. तसेच माजी विद्यार्थी कुणाल राणे यांनी मिरवणुकीसाठी गाडी उपलब्ध करून दिली. समिती प्रमुख जय पी चौधरी व समस्त संस्कृती समिती यांनी देखील संचालनात सहभाग नोंदवला होता. यावेळी समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. याप्रसंगी विद्यालयांमध्ये पर्यावरणपूरक पद्धतीने शाडू मातीच्या गणपतीचे टपामध्येच भावपूर्ण विसर्जन करण्यात आले. सर्व मुलांना प्रसाद समितीने व स्वतः मेहनत घेऊन श्री एन ए देशमुख व श्री एन बी चौधरी यांनी तयार केलेली हरभऱ्याच्या डाळ व मसाल्याची खिरापत हा प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला. सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थिती देत अनमोल सहकार्य केले. अशा प्रकारे देशमुख विद्यालयात गणेशोत्सवाची उत्साहात व पर्यावरणपूरक सांगता झाली.